गोड खावासं वाटतंय पण छानपैकी काहीतरी रॉयल खावासं वाटतंय. गोड नेहमीचंच नको झालंय, काहीतरी नवीन. अरे चला तर मग छानपैकी दूध, ब्रेड आणि ड्रायफ्रूट्स या कमी सामग्रीने बनणारा पण टेस्टला मात्र एकदम राजेशाही आणि रॉयल लुक देणारा, हो आपण बनवणार आहोत छानपैकी मस्त कुरकुरीत आणि टेस्टी शाही तुकडा. आहा हा, त्या शाही तुकड्यासाठी तर तुकडे करावे लागतील की नाही ब्रेडचे. हे बघा, मी घेतले 3-4 ब्रेडच्या स्लायसेस, छानपैकी त्या कट करायच्या आहे. तुम्ही त्या ट्रायंगल शेपमध्ये कट केल्या तरी चालतात बरं का, पण मी त्याच्या छानपैकी छोट्या छोट्या कटिंग केल्या आहेत स्क्वेअर साईजमध्ये आणि साईडचे कॉर्नर्स आहेत ते काढून टाकलेत. ठीक आहे. त्यानंतर एकीकडे गॅसवर ठेवले दूध छानपैकी तापवायला. दूध छानपैकी कडकडीत तापलं, हे बघा मस्तपैकी इकडे दूध उकळत ठेवायचंय. त्यामध्ये वेलची घालायची, त्याने खूप छान सुंदर स्वाद येतो आणि टेस्ट पण जरा मस्त लागते एकदम. इकडे आपलं दूध छानपैकी उकळलंय, त्यात टाकायची साखर. मस्तपैकी रॉयल खायचं, गोड स्वीट पदार्थ खायचं म्हटलं की साखरही लागणारच. प्रमाणा एवढी साखर घालायची, गोड पाहिजे असेल थोडी जास्त घालायची, शुगर पेशंट असेल तर जरा कमीच घालायची. छानपैकी ती एकत्रित मिक्स होऊ द्यायची. इकडे आपण काय केलं आहे, दुसऱ्या गॅसवरती छानपैकी आपण साखरेचा पाक बनवतोय. एका पातेल्यात पाणी घेतलंय मी, एक अर्धा ग्लास असेल, त्यामध्ये साखर घातली आहे, वेलची घातली आणि छानपैकी त्याचा पाक घट्ट होईपर्यंत पाक करून घेतलाय. आणि तिकडे ते पण एका गॅसवरती मस्त उकळत ठेवलंय. पण इकडे आपलं आता दूध उकळलंय, साखर मेल्ट झाली आहे, त्यामध्ये मी टाकली आहे आपली मिल्क पावडर छानपैकी मस्त, आणि छान उकळू दिलंय. दोन्ही गॅस आपले तिकडे चालू आहेत. छानपैकी दूध पण तिकडे आटतंय, मस्त घट्ट होतंय आणि साखरेचा पाक पण तयार होतोय. इकडे ठेवली तेल तापण्यासाठी मस्तपैकी कढई आणि त्यामध्ये तेल कडाडून तापलं की ज्या आपण ब्रेडच्या स्लायसेस केल्या होत्या छानपैकी त्या तळून घ्यायच्या, मागून पुढून इकडून तिकडून मस्त आहे बघा, खरपूस एकदम कुरकुरीत अशा मस्त तांबूस कलर येईपर्यंत अशा तळल्यात. हे बघा, या थोड्या जरा जास्तच झाल्या, थोड्याशा कमी हे केल्या तरी चालतील. गॅसचा फ्लेम आपण जास्त झाले की थोडा कमी करायचा, नाही तर एकदम काळल्या पण त्या चांगलं दिसणार, जळकट जळकट लागतात. छानपैकी हे बघा, त्या 3-4 स्लायसेसचे जे तुकडे केलेले होते छानपैकी ते सगळे छान तळून घ्यायचे मागून पुढून. तुम्ही तव्यावरती कमी तेलात जरी तळलं तरी पण चालेल, मी छोट्या कढईतच तळलं म्हणून मी त्या छोट्या स्लायसेस केल्या. जर तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये स्लायसेस केले असेल तर मोठ्या कढईत किंवा याच्यावर तुम्ही मध्ये तळू शकतात, पॅनमध्ये वगैरे मोठ्या. छान बघा, हे पण मस्त तळून घेतले कुरकुरीत. नेहमीचे आपण खीर, शिरा वगैरे, मोदक, गोड गोड हे वेगवेगळे पदार्थ नेहमी खातो, पण आज काहीतरी गोड रॉयल खाण्यासाठी मस्त काहीतरी म्हटलं चला बनवूयात. मुलांना पण छान छान खायला वेगळं आवडतं आणि आमच्या घरात तर स्वीट मिस्टरांना तर माझ्या खूप आवडतं, म्हणून म्हटलं आज बनवूयात मस्तपैकी शाही तुकडा.
हे बघा, दिसतात असे एकदम कुरकुरीत क्रिस्पी लागतात बरं का हे. मस्तपैकी ते एका टिश्यूवरती छान काढून घेतलेत. इकडे आपलं दूध छानपैकी आटलेलं आहे. हे बघा, छानपैकी आपलं दूध घट्ट होतंय मस्त. त्यामध्ये मी थोडंसं 1-1.5 चमचा गाईचं तूप घातलंय आणि छान एकत्रित मिक्स केलंय. इकडे आपला साखरेचा पाक पण छानपैकी तयार झाला. हे बघा, असं मस्त एक संध तार त्याने असं पकडली की समजायचं साखरेचा पाक छानपैकी आपला तयार झालेला आहे. एक काचेचा बाउल घेतला, छानपैकी आपण जे फ्राय केलेले तळलेले स्लायसेस होत्या ब्रेडच्या त्याच्यामध्ये ते छानपैकी एकत्रित ठेवायचे आहेत. तुम्ही फ्लॅट सरफेसमध्ये घेतला तरी चालेल. मी छानपैकी अशा ठेवल्या आहे. जो साखरेचा पाक केला मस्तपैकी हे बघा त्यावरती असा टाकायचा. आहा हा, त्या साखरेच्या पाकाने छानपैकी त्या ब्रेडला तळलेल्या आंघोळ घालायची आहे. आहा हा, शाही स्नान चाललंय मस्त बघा शाही तुकड्याचं. छानपैकी त्यावरती टाकायचं वेलचीचा असला स्वाद येतोय मस्तपैकी की काय सांगू. तिकडे छानपैकी आपलं दूध आटतंय, त्यामध्ये पण आपण छान छान पदार्थ जिन्नसे घातलेत. हे बघा, हा यातना कलर टाकलाय ना काय, तुम्ही याच्यामध्ये केशर पण घालू शकतात छानपैकी त्याला कलर येण्यासाठी. ठीक आहे, आता यावरती मी हे सगळं टाकून घेतलंय. आता छान दूध पण मस्त घट्ट झालंय आणि हे सगळं दूध वा हा हा एकदम मस्त, एकदम इतका सुंदर स्मेल येतोय काय सांगू तुम्हाला. छानपैकी त्या मस्त शाही तुकड्यांवरती टाकायचं आहे, असलं दिसतंय. आणि त्यावरती छानपैकी आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, म्हणजे एकदम दिसायलाही सुंदर, खायला तर एकच नंबर लागतंय. हे बघा, त्याच्या एकावर एक लेअर द्यायचे आणि छानपैकी ब्रेडचा लेअर, त्यानंतर त्यावरती हे बघा असं सगळं छानपैकी एकत्रित मिक्स करायचंय आणि उरलेलं सगळं छानपैकी टाकून द्यायचं आहे त्यावरती मस्त. आहा हा, आणि त्यावरती छान छान ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, काजू, बदाम, पिस्ता, घरात जे अवेलेबल असेल ते छानपैकी स्लाइस करा त्याच्या छोट्या छोट्या, किंवा किसल्या तरी चालेल. आणि छानपैकी वरतून हे बघा मस्तपैकी असे टाकायचे आहेत. कसले छान दिसतंय, एकदम रसरशीत, वाव, बघून तर तोंडालाच पाणी सुटतंय बघा माझ्या. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा ट्राय. आणि त्याला काय करायचं, थोडं झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये थोडंसं त्याला सेटल होण्यासाठी ठेवायचं आहे. ते सेट झालं की हे बघा एकदम मस्त घट्ट आणि एकदम टेस्टी खायला एकच नंबर. बघा कसं दिसतंय, वाव. आपला शाही तुकडा तयार आहे. सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आ करा, वाव.